मध्यप्रदेश आणि राजस्थानमध्ये बालकांना दिल्या गेलेल्या वादग्रस्त कफ सिरपमुळे काही मुलांचा मृत्यू झाला होता. या धक्कादायक प्रकरणानंतर महाराष्ट्र सरकारने लहान मुलांच्या आरोग्याच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेतला आहे आणि वादग्रस्त खोकल्याचं औषध कोल्ड्रिफ सिरपवर आता राज्यात बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी फक्त उत्पादनावर नाही तर या औषधांच्या विक्री आणि वितरणावरही लागू आहे. महाराष्ट्र सरकारने हा निर्णय बालकांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं घेतलाय. जर तुम्हाला कुठल्याही मेडिकलमध्ये हे औषध सापडलं तर ताबडतोब टोल फ्री नंबरवर फोन करा, असं आवाहन राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं केलंय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. महाराष्ट्रात कोल्ड्रिफ सिरपच्या उत्पादन, विक्री आणि वितरणावर राज्य सरकारनं बंदी घातली आहे. ही बंदी फक्त औषध तयार करणाऱ्या कंपन्यांपुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण राज्यातील मेडिकल्स, फार्मसी आणि वितरण केंद्रांवरही लागू आहे. मध्यप्रदेश आणि राजस्थानमध्ये या वादग्रस्त कफ सिरपमुळे आतापर्यंत अठरा मुलांचा मृत्यू झालाय, तर अनेक लहान मुले गंभीर अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहेत. यामुळे बालकांच्या आरोग्याविषयी गंभीर चिंता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अन्न आणि औषध प्रशासनाने नागरिकांसाठी टोल फ्री नंबर जारी केलाय. कुठल्याही मेडिकलमध्ये कोल्ड्रिफ सिरप आढळल्यास ताबडतोब या क्रमांकावर फोन करून माहिती घ्यावी, जेणेकरून प्रशासन योग्य ती कारवाई करू शकेल. एफ डी ए कार्यालयाने देखील त्वरित घाऊक औषध विक्रेत्यांची तपासणी मोहीम हाती घेतली आहे. तपासणी दरम्यान संशयित औषधांचे नमुने गोळा करून प्रयोगशाळेत तपासले जात आहेत. जर प्रयोगशाळेत दोष आढळले तर दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल. यात दंड आणि परवाना रद्द करणं आणि अन्य कायदेशीर कारवाई यांचा समावेश आहे. म्हणून पालकांनी आणि नागरिकांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे आणि लहान मुलांसाठी केवळ प्रमाणित औषधांचा वापर करावा हेच धोरण मुलांचा जीव वाचवण्यासाठी महत्त्वाचं आहे. आता हे कफ सिरपचं प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात. आता आपण समजून घेऊयात कफ सिरपवर प्रश्नचिन्ह केव्हा निर्माण झालं. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील या धक्कादायक प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. या जिल्ह्यात चौदा लहान मुलांचा अचानक मृत्यू झाला, ज्यामागे संशयास्पद किडनी संसर्ग असल्याचं सुरुवातीला मानलं जात होतं. सुरुवातीला डॉक्टरांनी या मृत्यूचं कारण ए ई एस किंवा तीव्र मेंदू संसर्ग मानलं, कारण मुलांमध्ये उच्च ताप, सतत खोकला आणि उलट्यासारखी लक्षणं दिसत होती. परंतु रुग्णांची तपासणी आणि प्रयोगशाळेतील अहवालानंतर सत्य समोर आलं. या मुलांना दिलेला कोल्ड्रिफ सिरपमधील Diethylene glycol हा प्रत्यक्ष विषबाधेला कारण ठरला. म्हणजेच हे खोकल्याचं औषध जे लहान मुलांना दिलं जात होतं ते त्यांच्या शरीरासाठी प्राणघातक ठरलं. लहान मुलांचं शरीर या रासायनिक विषाला सहन करू शकत नाही आणि यामुळे किडनी फेल्युअर, यकृत आणि मेंदूवर गंभीर परिणाम झाले.
ही घटना पालकांसाठी आणि डॉक्टरांसाठी एक जागरूकतेचा इशारा आहे. केवळ एखाद्या औषधाच्या वापरापूर्वी त्याची सुरक्षा आणि प्रमाणितता तपासणं आवश्यक आहे. यामुळेच महाराष्ट्र सरकारने आणि एफ डी एनं तातडीनं कोल्ड्रिफ सिरपवर बंदी घातली आणि लोकांना सावधगिरीच्या सूचना दिल्यात. साध्या शब्दात सांगायचं झालं तर हे प्रकरण दाखवतं की कधीही औषधांच्या साईड इफेक्टला गांभीर्यानं घेतलं नाही तर लहान मुलांच्या जीवावर थेट परिणाम होऊ शकतो. आता आपण जाणून घेऊयात कोल्ड्रिफ सिरपमध्ये नेमकं काय आहे. कोल्ड्रिफ सिरपमध्ये काही वेळा एथिलीन ग्लायकोल म्हणजेच ई जी आणि डायथिलीन ग्लायकोल म्हणजे डी ई जी सारखे रासायनिक पदार्थ आढळतात. हे पदार्थ मानवी शरीरासाठी अत्यंत घातक असतात. लहान मुलांचे शरीर हळूहळू यावर प्रतिक्रिया देतं. किडनीचे कार्य ठप्प होतं. जठर, यकृत, मेंदू यावर गंभीर परिणाम होणं हे सामान्य परिणाम आहेत. सिरपच्या चुकीच्या किंवा जास्त प्रमाणात सेवनामुळे रक्तातील आम्लता वाढते, पेशींची हानी आणि जीवाला धोका निर्माण होतो. या विषारी घटकांची लक्षणं सुरुवातीला साधा खोकला आणि तापासारखी दिसतात. त्यामुळे पालकांना सुरुवातीच्या गंभीरतेचा अंदाज येत नाही, परंतु वेळेत उपचार न केल्यास मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा लहान मुलं या पदार्थाचं उच्च प्रमाणामध्ये सेवन करतात तेव्हा विषाला ते प्रतिकार करू शकत नाही, त्यामुळे काही गंभीर परिणाम दिसून येतात. किडनी फेल्युअर, किडनी योग्य प्रकारे काम करणं थांबते. न्यूरोलॉजिकल समस्या, मेंदू आणि स्नायूवर परिणाम होतो. ॲसिडोसिस, रक्तातील आम्लता वाढते, शरीरातील रासायनिक संतुलन बिघडतं. अतिताप आणि सतत खोकला येणं, श्वसन आणि शरीराची सामान्य कार्यक्षमता प्रभावित होते. जर वेळेत योग्य उपचार घेतले नाहीत तर ते परिणाम प्राणघातक ठरू शकतात आणि मृत्यू होण्याची शक्यता असते. आतापर्यंत भारतामध्ये ई जी आणि डी ई जी असलेले सिरप पिल्यामुळे तीन वर्षात तीनशे पेक्षा जास्त मुलांचा मृत्यू झालाय. एफ डी ए आणि अन्न प्रशासनानं धोरण जाहीर केलंय की मेडिकल आणि औषध विक्रेत्यांची तपासणी करणार, संशयित कफ सिरपच्या बॉटल्सची प्रयोगशाळेत तपासणी होणार आणि दोषी आढळल्यास कडक कारवाई केली जाणार. नागरिकांना जागरूक राहणं आवश्यक आहे. आता जगामध्ये अशी प्रकरणं कुठे घडली आहेत ते आपण पाहूयात. अमेरिकेत एकोणीसशे सदतीस मध्ये मास्टर कफ प्रकरण घडलं. या कफ सिरपमध्ये डायएथिलीन ग्लायकोल समाविष्ट होता, ज्यामुळे शंभरपेक्षा जास्त मुलांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर तेथील एफ डी एनं औषधांच्या सुरक्षा मानकांवर कडक नियम लागू केले आणि लहान मुलांसाठी औषधाची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी नव्या कायद्याची अंमलबजावणी केली. लॅटिन अमेरिका आणि आफ्रिकेतील काही देशांमध्ये ई जी आणि डी ई जी असलेलं सिरप वापरल्यामुळे अनेक मुलांचा मृत्यू झाला. या प्रकरणाने दाखवले की केवळ औषधं तयार करणारी कंपन्या नाही तर काही वेळा कंट्रोलरच्या कमतरतेमुळे औषध सुरक्षा गंभीरपणे प्रभावित होऊ शकते. आफ्रिकन देश गांबियामध्ये दोन हजार बावीस साली भारतीय कंपनीचे सिरप प्यायल्यानं सहासष्ट बालकांचा मृत्यू झाला होता. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये उझबेकिस्तानमध्ये भारतीय मेडिसिन कंपनीचं सिरप प्यायल्यानं अठरा बालकांचा मृत्यू झाला होता.
आफ्रिकी देश कॅमरूनमध्ये दोन हजार तेवीसमध्ये एका भारतीय कंपनीचं कफ सिरप प्यायल्यानं सहा बालकांचा मृत्यू झाला होता. या सिरपमध्ये अठ्ठावीस पूर्णांक सहा टक्के अधिक इतकं डीईजी होता. आता आपण जाणून घेऊयात लहान मुलांना हे सिरप का देऊ नये. डॉक्टरांनी पाच वर्षाखालील मुलांसाठी कफ सिरप लिहू नये अशा गाईडलाईन जारी करण्यात आल्या आहेत. याचा अर्थ असा की जर तुमच्या बाळाला खोकला किंवा ताप असेल तर स्वतःहून नैसर्गिक किंवा घरगुती उपाय न वापरता आधी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. फार्मसीमधील कोणताही सिरप देण्यापूर्वी बॉटलवरील लेबल काळजीपूर्वक तपासा. त्यात एथिलीन ग्लायकोल म्हणजेच ई जी किंवा Diethylene glycol म्हणजे D E G सारखी कोणतीही संशयास्पद सामुग्री नोंदवलेली नको. जर डॉक्टरांनी कफ सिरप लिहून दिलेलं असेल तर त्याची योग्य मात्रा आणि वयोमर्यादा पुन्हा एकदा याची पुष्टी करून घ्या आणि केवळ प्रमाणित परवाना असलेल्या ब्रँडचा वापर करा. बाळाला औषध देताना चुकीची मात्रा किंवा चुकीचा प्रकार दिला असेल अशी शंका वाटल्यास तत्काळ जवळच्या रुग्णालयाशी संपर्क साधा किंवा निकटच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा. पालकांनी स्वच्छता, पुरेसे पाणी आणि आराम यासारख्या घरगुती उपायांना प्राधान्य द्यावं, परंतु लक्षणं गंभीर वाटल्यास लवकरच डॉक्टरी तपासणी महत्त्वाची आहे. शेवटी जर तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये कोल्ड्रिफसारखे संदिग्ध सिरप दिसलं तर त्वरित टोल फ्री नंबरवर कळवा. तुमच्या एका फोनमुळे एखाद्या चिमुकल्याचं आयुष्य वाचू शकतं. लहान मुलांच्या आरोग्यासाठी सावधगिरी बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. कोल्ड्रिफ सिरपसारखी घातक औषधं वेळेत ओळखून टाळली गेली तर बऱ्याच बालकांचा जीव वाचू शकतो. पालकांनी सतत लक्ष ठेवणं, औषधाच्या बॉटल्स तपासणं आणि डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या आसपास कोणत्याही बंदी घातलेल्या औषधांची माहिती मिळाल्यास त्वरित प्रशासनाला कळवा, कारण तुमचा एक फोन एखाद्या चिमुकल्याचा जीव वाचवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.